काय चुकीचं काय? आता मला सांगा काय परिस्थिती आहे? साहेबांनी तर अगोदर शिरूरमधून पळ काढला, माढ्याला माढ्याला गेले, पळ काढला घरी. आता याच्यात चूक काय? याच्यात म्हणतात लोक म्हणतील याच्यात टीका केली. बाबांनो, टीका काय नाही, पवार साहेबांच्याबद्दल आमच्या मनामध्ये आदर आहे, पण उगाच आदर आहे म्हणून काही आपलं खोटं नाटक आमच्या नावावर पिलं फाडू नका.
काय नाही काय जा ना.
आता पार्थ पवार आमदार साहेब म्हणाले की त्यांचं सीट धोक्यात आहे, खरंच धोक्यात आहे. त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं, बोलले काय होते? किंवा त्यांनी भाषण अडीच मिनिटाचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं का त्यांचं भाषण? आता मग अशा माणसाचं सीट धोक्यात आहे असं जर म्हटलं तर मग काय म्हणायचं? पण उगाच काहीतरी पवार साहेबांच्या नावाचा बागलबुवा करायचा, मग पवार साहेबांवर टीका करायची लायकी नाही. आता टीका काय केली, वस्तुस्थिती सांगितली, आमचे विचार आहे. तुम्हाला नाही आवडत तर नका आवडू द्या, जाऊ द्या, विषय सोडून द्या. पण आता बोलायला माझ्यावर आमदारावर बोलण्यासारखं काही नाही, टीका तर काय करू शकत नाही, विकास कामाचं त्यांना काही कळतच नाही, मग बोलणार काय? आणि म्हणून आमचा तो आंबेगावचा माणूस बघा कसं शांत, तो काय बोलत नसतो कुणावर, काही बोलत नाही, तो टीका करणार नाही, तो लावून देतो. तो एवढा हुशार आहे, तो लावून देतो.